सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आज सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. पाहूया.
हो, शुभेच्छा तुम्हाला.
चौरंगी लढत होणार आहे, तुम्ही मतदान केलंय, काय भावना?
चौरंगी ज्यावेळेला लढत होते त्याला नेहमीच माझं लीड वाढतं हे सर्वांनी बघितलेलं आहे. ज्यावेळेला दुरंगी लढत होती त्यावेळेला सतरा अठरा हजार मतांचं मताधिक्य होतं आणि ज्यावेळेला चौरंगी लढत झालं त्यावेळेला तेच मताधिक्य पंचेचाळीस हजार मतांवर पोचलेलं होतं. आणि त्याच्यामुळे लोकांचं प्रेम, लोकांचा विश्वास हेच खरं तर आमच्या दृष्टीने सर्वस्व असतं. हे माझं कुटुंब जसं माझ्या मतदानासाठी मुंबईला असलं तरी येतात, त्याचप्रमाणे आणि त्यांचं जर पल्लवींनी स्वतः नगराध्यक्ष होते आणि वार्डच्या प्रतिनिधीसुद्धा होत्या आणि त्याच्यामुळे लोकांना आपल्या घरचा मनुष्य म्हणून लोकं माझ्याकडे बघतात आणि त्याच्यामुळेच हा मोठा विजय नेहमी ते मला देत असतात. त्याच्यामध्ये माझं खूप मोठं श्रेय असं बिलकुल नाही. मुख्यमंत्री महोदय स्वतः आले, त्यांनी माझ्यावर कुठल्या कुठल्या जबाबदाऱ्या ते टाकत असतात राज्याचे प्रमुख, हे माझ्या मतदारांना सांगितलं आणि त्याच्यामुळे वारंवार मतदारसंघात येऊ शकत नसल्याबद्दल जो थोडासा रुसवा होता हा सुद्धा निघून गेला. निश्चितपणे पुढच्या काळामध्ये अधिक वेळ मतदारसंघात राहण्याच्या दृष्टीने जे काय मुख्यमंत्रीसुद्धा बघतील की कशा रीतीने जास्तीत जास्त मला मतदारसंघात पाठवता येतील आणि त्या दृष्टीने कोकणाच्या विकासाचे वेगवेगळे विषय जे आहेत त्याच्या संदर्भात पुढच्या काळामध्ये काम करायला मला निश्चितपणे हवं.
तिच्या लीडने तुम्हाला विजय म्हणजे तुम्हाला मिळेल, काय वाटतं?
विजय हा thank you thank you
सगळ्यांना तुम्हाला तुझ्या भावी वाटचालीसाठी.
विजय हा शेवटी विजय असतो आणि किती मताने मिळाला ह्याला महत्त्व नसतं. विजयी व्हावं ते कोणाला चिडवण्यासाठी होऊ नये. विजय हा लोकांच्या सेवेसाठी असतो. लोकांची सेवा जास्तीत जास्त माझ्या हातून घडो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महायुतीने ज्या चांगल्या योजना दिलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर महायुती पुन्हा एकदा सत्तेवर येईल आणि लोकांसाठी अधिक कल्याणकारी योजना राबवेल याची सुद्धा मला खात्री आहे.